बघा इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी. हे पहिल्यांदाच स्किनलेस चिकन आणलं आहे, बघू शकता. स्वच्छ छान धुवून घ्यायचं, पाण्याखाली दोन तीन वेळा धुवायचं. बघा स्वच्छ झालं एकदम असं मस्त. आता याला मॅरिनेट करून घ्यायचं आपण. मॅरिनेशनसाठी आता आपल्याला लागणार आहे मीठ. मीठ घालायचं, तिखट घालायचं, हळद घालायची. आणि बघा दही घालते आहे मी. माझ्याकडे फक्त वाटीभरच दही आहे, तर मी थोडंसंच घालते आहे, तुम्हाला हवं तेवढं घालू शकता. आणि छान असं कोट करून घ्यायचं. आलं लसूणचं पेस्टसुद्धा घालायचं. बघा छान असं कोट करून झालं आहे. तुमच्याजवळ जर वेळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा एक घंटा ठेवू शकता. माझ्याजवळ आहे वेळ, मी अर्धा घंटा ठेवते आहे. तुम्ही गरजेनुसार करू शकता. जर वेळ नसेल तुम्ही दहा पंधरा मिनटंसुद्धा मसाले करतपर्यंत ठेवू शकता. बघा कुकर ठेवला आहे आणि तेल तापलं आहे आता छान. मी ते तीन चमच तेल टाकलं आहे. आता टाकायचं तेजपान आणि सोबत सोबत टाकते आहे मी कांदा खोबऱ्याचं वाटण. बघा आणि त्याच्यासोबत टाकायचा एक कांदा, एकच घेतलाय मी छोटूसा. छान असं परतून घ्यायचं. आता टाकायचे आपल्याला मसाले. एक चमच तिखट, अर्धा चमच हळद, मीठ. मॅम चिकन मॅरिनेट करता मॅरिनेट करताना आपण मसाले घातले तर मला हे खूप म्हणजे कमी तिखट करायचं आहे, तुम्ही आपल्या याच्यानुसार करू शकता. आता छान असं परतून झालं आहे तिखट मीठ.
बघा बघा चिकन छान असं मॅरिनेट झालंय. आता आपल्याला इथे पूर्ण असं ओतून घ्यायचं चिकन. चिकन टाकलं आपण इथे, चम्मच गरम आलाय आणि छान असं परतून परतून घ्यायचं. ठीक आहे. बघा छान असं परतून परतून झालंय, दोन मिनटं झालंय. आता आपल्याला गॅस फुल करायची आणि थोडंसं पाणी घालायचं. बस थोडंसं पाणी घालायचं. चिकन आहे, पाणी सुटतेच. बघा मी कुकरचं कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि गॅस हाय फ्लेम ठेवली आहे गॅसची. ठीक आहे, दोन शिट्या काढून घ्यायच्या आपल्याला. बघा तिसरी शिटी झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण कुकर थंड होऊ द्यायचा. आता बघा वाफ गेलेली आहे. चला तर मग आता कुकर खोलू. बघा इथं तांदूळ घेतले मी, स्वच्छ धुवून घेतलं आहे. भिजू वगैरे काही टाकलेला नाही आहे, भिजू टाकायची गरज नाही आहे. आपण वेळेवरची बिर्याणी करत आहे. हे बघा तांदूळ जरी आता असं दिसत असला तरी फुगून तो छान बासमती राईससारखा होते. बासमती नाही आहे हा. बघा इकडे चिकनला किती पाणी सुटलंय. थोडंसं पाणी घातलं होतं आणि चिकन पण छान असं शिजलंय. आता आपण गॅस लावायची आणि हा पूर्ण तांदूळ याच्यामध्ये सोडून द्यायचा. सॉरी, ठीक आहे. थोडासा सांबार टाकलाय, तुम्ही बघू शकता, आणि छान गतका पण आलाय. आता आपण कुकर बंद करून एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा कुकरचं झाकण लावलंय. आता मीडियम फ्लेम करायची आणि दो आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या मीडियम फ्लेमवर. कुकर बंद केलं आहे मी आता, बघू शकता वाफ जायचीच आहे. आणि एक शिटी होऊ दिली, त्याच्यानंतर पूर्ण लो गॅस केला आणि पाच ते दहा मिनटं शिजत ठेवलं. आता थंड होऊ द्यायचं, नंतर बघूया आपली बिर्याणी कशी झाली आहे ते. चला तर मग आता कुकर खोलूया आपण. बघू शकता तुम्ही असं मस्त, तुम्ही बघा बासमती राईस नाही आहे तरी पण असा तांदूळ मस्त लंबा झालाय, छान लांब लांब तांदूळ भात झालाय आणि फोडी पण छान शिजलाय. बघा मांस अलगद निघते. बघा बघा कशी दिसते मस्त, अशी ज्यूसी झाली आहे आणि फोडी पण अशा ज्यूसी झाल्या आहे. कांदा टाकायचा, सांबार टाकायचा थोडासा आणि सर्व करायचं गरमागरम. याच्यासोबत तुम्ही दही घेऊ शकता खायला, रायता घेऊ शकता खायला.